हॅलो.
हॅलो.
हां बोल ना.
काय करतेस Kajal?
काय नाही आहे, बाहेर जायचं थोडं तयारी चालली.
काल बड्डेला आलो होतो, चिडलीस का माझ्यावरती?
आता चिडण्यासारखं.
माझं गिफ्ट पण नाही घेतलं तू, मला किती वाईट वाटलं.
हं? चिडण्यासारखं वागल्यावरती चिडणारच ना.
अरे तुझ्यासाठी मी 200 किलोमीटर आलो, तुझ्या बड्डेसाठी बॅनर आणला होता मोठा. किती बॅनर लावला तुला ही पण सांगतो तुझ्यासाठी काय काय केलं मी.
अरे पण इतकं सगळं
म्हणजे गाडीवर आम्ही बॅनर असा धरून आणला, ती गाडी फडफड करत होता, गाडी एका बाजूला ओढत होती कशी पण, तरी मी बॅनर लावला. हा बिर्याणीला मलाच मटण आणायला लावलं, तू सगळं केलं आणि तू वरून माझ्यावरती चिडली. मी असं काय केलं सांग ना.
पण इतकं सगळं करायची गरजच नव्हती ना बड्डेसाठी माझ्या. नुसता तू आला असता तरी चालला असता, पण तू विचार कर ना तू काय केलंय ते.
अरे मला एक सांगायचं, ऐक ना.
हां बोल ना.
खरं सांगू का, मला तुला आवडतीस म्हणून मी सगळं केलं. I love you.
पण मी तुला किती वेळा ते सांगितलं, त्या दिवशी पण मी तुला ते सांगितलंय की माझ्या मनात तुझ्याबद्दल असं काहीच नाही आहे आणि मला आहे ना तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती. सगळ्या मित्रांसारखं आता तुला मी ना सगळ्या मित्रांपेक्षा खूप वेगळं समजत होते, म्हणून मी तुला एवढं धरून ठेवलं माझ्या.
अरे पण अशीच आधी तुला सांगतो, आपली ओळख नव्हती, ओळख झाली, आपण मैत्री झाली, परत मैत्रीचं प्रेमात व्हायला काय अडचण आहे? आणि जर तुझ्या घरचे हा म्हणले तर आपल्या लग्नापर्यंत जाईन ना. तूच आत्ताच असं करायला लागलीस, मी काय करायचं? किती अपेक्षा धरली होती मी.
हा तू अपेक्षा ठेवली होती ते खरं आहे, पण मला मैत्री मैत्रीच्या जागेवर ठेवायलाच आवडते.
तू हसण्यावर नको घेऊ, मी खूप सिरियस आहे बरं का. मी तर हात कापून घेईन बरं का. मला ना इतकं त्रास होतोय, तू माझ्यावर असं इग्नोर करून बोलली तर मला
पण मी तुला एकदा सांगितलेलं कळतं का तुला की माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीच नाही आहे आणि मला मैत्री आहे ना मैत्रीच्याच जागेवर ठेवायची.
का
मला मला ना तू बाकीचं बोलूच नको, मला ऐकायचं पण नाही काही.
मग तू एवढं करून काही फायदाच नाही म्हणायचं. एवढं लांब येऊन तुझ्यासाठी एवढं करून काही फायदाच नाही.
का म्हणजे म्हणजे प्रेमासाठीच तू येणार का फक्त? मैत्रीसाठी नव्हता येऊ शकत का?
अरे मैत्री, मला सांग आता, उदाहरणार्थ आपण एका जागेवरती बसलो ना, आपल्याला अनोळखी व्यक्तींनी बघितलं तर ती काय म्हणते, बघ यांचा लफडं चालू आहे. म्हणजे हे त्यांच्या नजरेला लफडं वाटतं म्हणलं, एखाद्याची त्यांना खरं प्रेम नाही वाटू शकत. तर ते प्रेमाचं पण तसंच असतं Kajal, घे ना समजून तू.
ते तसं तो तो त्यांचा त्यांचा विचार करण्याचा भाग झाला, पण आपल्याला तर माहिती आहे ना आपली मैत्री आहे म्हणून लोकांचा काय विचार करायचा?
लोकांसाठी नाही, पण मला ना खरंच सांगतो काय काय करावं असं झालंय. तुझ्या ऐक ना, बरं तू ठीक आहे, तुला मैत्रीपर्यंत नाही यायचं, मी तुझ्या आईला विचारलं चालेल का? मग त्या जर तयार झाल्या तुला काय अडचण आहे का?
अरे पण तू घरच्यांपर्यंत जाण्याचा विषयच येत नाही. जर मी तयार होत नाही तर घरच्यांपर्यंत काय विषय आहे ना?
तुझ्या भावांशी बोलू का?
काहीच गरज नाही.
तुझं असं हाडतोड करायला लागलं, मी कोणाकडे जायचं?
तुला काय दुसऱ्या मुली नाहीच आहेत का?
दुसऱ्या मुलीपेक्षा तू काय वाईट आहे मग? तूच चांगली की मला तुझ्या जीव गुतलाय.
हम्म?
आता कोणत्या भाषेत सांगू मला ते समजत नाही तुला.
मला फक्त मराठी भाषा कळती आणि इंग्लिशमध्ये तू I love you बोलले खूप आवडेल.
ते तर नाही बोलू शकत ना मी. तुला जाऊ दे, मी आपली आपली मैत्री आहे.
मला ऐक, मला खूप मला एकदा बोल ना, एकदा बोल ना, ऐकायचंय मला.
मला मला काय म्हणायचं माहिती आहे का बघ, आपली मैत्री आहे म्हणून मी तुला नीट व्यवस्थित समजून सांगते, नाही तर आत्तापर्यंत मी तो कोणाचंच ऐकत.
बरं ऐक ना, मला एकदा भेट नाही येऊन, मी तुला ना भेटतो, मग आपण समोरासमोर बोलू ना.
काय बोलायचं समोर समोर? आता जे काय हे बोललं तेच तू समोर बोलणार आहेस ना, मग तू असंच बोल ना, मी तुलाच नको माझं.
माझं कमीत कमी मी तुझ्यासाठी एवढं अपेक्षेने एवढं गिफ्ट आणाय गेलो आणि तू मला गिफ्ट घे ना मग तेवढं तरी. Please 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 please.
बरं ठीक आहे, जेव्हा टाईम असेल तेव्हा भेटेन तुला, मी आताच नाही भेटू शकत तर.
हा, तुला वेळ भेटेल ना ह्या आठवड्यात कधी पण सांग, मी कुठं म्हणशील तिथे येतो, आपण कुठं पण जाऊ.
ठीक आहे, चालते.
हा, तुझ्या सवडीनुसार सांग, पण मला प्लीज नक्की. हा.
हां हां. सध्या ठेव.